नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे पेठ येथून. पेठ येथील श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या वर्धापन दिनानिमित्त उत्सव सोहळ्याची सांगता काल्याच्या किर्तनाने झाली. ज्ञानेश्वर माऊली यांच्या या काल्याच्या कीर्तनासाठी असंख्य भाविकांनी मंदिर परिसरामध्ये गर्दी केली होती. तसेच महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. या निमित्ताने गणेशनगर, कोल्हारवाडी, सातगाव पठार आदी भागातील असंख्य श्रोते व भाविक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन हबप परशुराम महाराज गावडे आणि हबप रामकृष्ण लाडू गावडे यांनी केले होते. आपला आवाजसाठी आंबेगाव ब्युरो चीफ दिलीप धुमाळ.
वतीनं, गणेशनगर मंडळाच्या वतीनं थोडक्यात सांगायचं, बाबा ही सामान्य व्यक्ती नाही. बाबांची ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे. बाबा प्रमागिरीच्या 108 वेळा प्रदक्षिणा केली. थांबतो.
अग्निदेवता होतात. अग्निदेवता विचारतात आपण कोण आहे? ते ब्राह्मण म्हणतात पहिले सांगा तुम्ही कोण आहेत मला. आता मला सांगा, एवढा मोठा अग्निदेव आहे, ब्रह्मांडाला जाळणारा, पण अग्निदेवाला मोठं वाईट वाटलं, ब्रह्मांडाला जाळणारा अग्नी मी, आणि कुठला एक कशीत ब्राह्मण म्हणतो मला कोण आहे? काय बघा, एखादा जर मोठा कीर्तनकार असला, कीर्तन केसरी असला, जर त्याला जर आपण विचारलं आपण आपलं नाव काय, अरे तो म्हणतो साऱ्या महाराष्ट्रात माझेच बॅनर लागलेले आहेत आणि माझं नाव विचारतो आहे. तसं अग्निदेवाला वाटलं साऱ्या ब्रह्मांडाला जाळणारा अग्नी मी आणि माझं नाव विचारतोय. सांगितलं अरे मी कोण आहे माहिती का? पावक म्हणतात त्याला, पावक, हुताशन म्हणतात, हुताशन. का वैश्वानर नाव आहे माझं म्हटले. माझ्या मनात जर आलं साऱ्या एका सेकंदामध्ये साऱ्या ब्रह्मांडाला जाळून टाक. म्हटले अग्निदेवाला वाईट वाटलं, ब्रह्मांडाला जाळणारा मी अग्नी आहे, काडी जाळायला सांगतोय. ठीक आहे, सर्व शक्ती आपली एकवटली कुणी? अग्निदेवाने. आणि त्या काडीला जाळण्याचा प्रयत्न केला पण काडी जळू शकली नाही. मला सांगा, इथं बल्ब असेल, तो बल्ब चालू केव्हा होतो? त्यामध्ये विद्युत प्रवाह असेल तर. निजनिष्ठा नाम गावे. बर, ऋषी मुनी याच ध्यान करतात. मला जंगलामध्ये, हिमालयामध्ये साधू संत आहेत, ऋषी मुनी आहेत, डोंगरामध्ये, कपारीमध्ये आहेत, कुणाचं ध्यान करतात? त्या ब्रह्मांड नायक परमात्म्याचं ध्यान करतात. असा इतका मोठा व्यापक, एवढा प्रभू भावे, इतका मोठा व्यापक आहे परमात्मा. नभ तुझं माझे खेळ लपी टपी. देवाच्या व्याप्तीचा जर आपण विचार केला तर देव किती मोठा आहे. व तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे. तुकाराम महाराज सांगतात, खालता सप्त हे पाताळा, वरता स्वर्गाहुनी ढिसाळा. परमात्मा सप्त देवाचे चरण.
लावी दुरी होतो.
तिघांचे देवरी
होतो तिघाचे मी वरी.
तुम्ही वारे दोहीकडे
मुख पसरोने गडे, मुख पसरोने गडे.
वाहतीच्या धारा
ग्या रे दोहीच्या कोपरा, ग्या रे दोहीच्या कोपरा.
तुका म्हणे हाती तुका अधिक उणे.
एका
तुम्ही वारे दोहीकडे.
मुख पसरोने गडे, मुख पसरोने.